नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 9 वाजलेत. सर्व मस्त फ्रेश झालं आहे. अवनी,
<laughs>
अवनीचा अभ्यास काय सुटत नाही.
अवनी मुडी आहे.
अवनीने आता पेन आणि वही घेतले. तर गणेशोत्सव चालू आहे कोकणामध्ये. तर कालच गणपतीचं आगमन झालं आहे. आज आपण जरा चाललो आहे वनगेवाडीमध्ये, आपल्या मामाच्या वाडीमध्ये. जरा सर्व गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ आणि मग घरी येऊया.
हो, पाऊस आहे ना, तर थांबलाय, तर जाऊन येऊ.
हां, पावसाचं वातावरण आहे. आपल्या घरासमोरचा हा पूर्ण परिसर, घरामध्ये आपण राहायला आलो आहे आता. आता कसं आहे, आजूबाजूच्या आवरावर हळूहळू चालू राहील, पण सध्या तरी एवढ्या 7-8 महिन्यानंतर आता फायनली घरामध्ये राहायला आलेलो आहे. चला निघूया.
हो.
गणपती बाप्पा.
मोरया.
अवनीचं मुंड आहे. मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
चला, निंबू पण लागलेत, त्या दिवशी बघितली थोडीफार. हां, ही बघा हळूहळू मोठी होत आहेत.
आता लागतात पावसात हो.
हां, 2-3 वेळा निंबू लागतात. चला जाता आता पहिला जर आपल्या मोठ्या घरात पाया पडूया, मग पुढे जाऊया. ए
या कधीपासून वाट बघताय.
होय, गणपती बाप्पा मोरया.
बिना चप्पल नको काढू, पाया पडून पेन कुठे घेऊन जातात?
होय, येतो गाडीत ना. गावामध्ये झालंय असं, अर्धी लाईट अजून आली नाही. आपल्या मोठ्या घरी पण लाईट नाही आहे, अर्ध्या गावामध्ये लाईट आहे. तर आता आपल्या मामाच्या वाडीत जाऊया, जरा दर्शन घेऊन येऊया. आणि पावसाने पण काय आराम नाही, गणपती आले तर पाऊस पण आलाय. आहे भिजतेस कशाला? बघ बाबा बघ. तरी आपली मामाची वाडी, आपण राहत होतो, हे मामाचं घर आहे, खालचं घर, आपण वरती राहत होतो. हो आम्ही, हां कुठं फिरतेस? होय बरं आहे. फिरतेस कुठं? हां होय काय, होय होय. आणि हे मामाचं घर.
ताप आला काय?
गणपती बाप्पा मामाचे
ते बुक ठेव, अभ्यास करते.
अभ्यास करणार आहे ते. गणपती बाप्पा भरपूर व दे अभ्यास करायला.
बुद्धी रे बुद्धी.
या बाजूला गवार असेल. गणपती बाप्पा मोरया. चला मामाच्या इथून आता पुढे सगळ्या मामांच्या घरी जाऊया. तर हे पण नवीन घर आहे सीता मामाचं. पहिलं पुढे जाऊन येऊ अर्जुन मामाकडं. आणि हे निलेशाचं घर. हा मामा कुठं? होय एकदम पॅक.
आई.
अरे मग एकदा येतो त्या वारा आणि हा येतो ना एकदम, ऐकलं,
येतो पाय पडून. कुठे वरती ना?
हां
एकदम वारा येतो ना.
होय
बाबाचा काय पोशाख बघितला?
होय. इकडे काशा मामाचं घर, हे पण यावर्षीच झालं आहे. आणि वरती अर्जुन मामा. तर अर्जुन मामा ही ॲक्च्युली वनगेवाडी आपल्या गावातील, आई गावातील असल्यामुळे मामाजवळ आहे सगळे. चौकात चल पायटे म्हणा. मामा
मामा भाकरी काय बसली?
भाकरे खायला बसले हो? खावा खावा.
बस.
आई
ववनी गो बाय.
नाही रे चालले, चालू द्या चालू द्या.
जेवताना बाबा बरे.
गणपती बाप्पा मोरया. आम्ही बा गणपती बाप्पा.
एलिफंट वर आहे ना, एलिफंट.
चल मामा ये घराकडे चला. होय, तर हे अर्जुन मामाचं घर, हे या वाडीतलं शेवटचं घर.
या.
आणि हे इथून आता बळ्या मामा आणि काशा मामाचं घर. आज मामाचं वाडी दाखवतोय मामा.
वाडी.
हो मामा, काय करताय?
कोणच नाही, मी एकटीच घरी आहे.
एकटीच आहे?
हा.
मामा कुठे गेला?
तर केस कापाय गेले आणि तर
आणि बळ्या मामा
आई
पाहुणे गेले बहिणीकडे.
आणि लाईट गेली ना,
लाईट गेली ना.
होय, लाईट गेली.
लाईटवाले जाम परेशान करतात.
पोरगी कुठे गेली?
अवनी गेली, अवनी गेली फिरायला.
हा, ते पण पोरग्यांना पण घेऊन गेले. पाहुणे गेली.
हां, गरुडावर आहे
आणि माझा बारकू, बारकू माझा कुठे गेला असेल?
होय.
फिरायला.
लाईट गेली ती.
हो, काय करायचं त्यांना.
ए बत्तीत तेल आहे काय काय
नाही
हाय
पुढं वाट काय
भिजली.
वात तेल आहे, वात पुढं करायला लागेल.
हाय ते
ह्याच्यात नाही.
ही बा इकडे लावले.
ह्यात घाला.
ते काठीन पुढं करते, काठीन पुढं कर.
हे पण काशामाचं नवीन घर यावर्षीच बांधलं आहे. हॉल वगैरे पूर्ण रेडी करून घेतला आहे आणि रूम्सचं वगैरे बाकी काम आहे. बाकी काम एका वर्षात मामी होत नाही कोणाचंच नाही.
हा,
एका वर्षात घराची कामं म्हटलं होत नाहीत, 2 वर्ष तरी घालायला लागतात तेव्हा ती कामं होतात सगळी.
एका वर्षात कशी होय? मग नाही,
वहिनी आले की?
2 रूम काढलेत, या बाजूला एक रूम आहे इकडे आणि इकडे एक रूम आणि या बाजूला 2 रूम आणि पाठचा किचन एरिया.
माझ्या मामाची तेवढी आली.
ही देवखोली आहे ना?
ही देवखोली,
चल आठवण देऊ.
हा इकडे किचन
कोपरा पडतो ना असा, तुमचं असं रूम सारखाच आहे.
आणि ही पाठची बाजू. प्लास्टरसाठी आता वाळू वगैरे आणलं आहे. हे परसवण्याची जी जागा ना खूप इम्पॉर्टंट आहे, प्रत्येकाच्या घरात अशी एक परसवण्याची जागा हवीच. तर इकडे खोप आहे आणि इकडे पण आपल्या उन्हाळ्यातून पार्ट्या होतात इकडे पाठीमागे. काकड्यांना फुलं आलेत पण काकड्या कुठंच लागल्यात नाहीत. अरे आली तू? हां आली आली. ए कुठे खेळून आलास? हं?
तेव्हा लाईट आली काय? गणपती बाप्पा मोरया.
परडी मस्त ठेवली छोटीशी.
सगळ्यांनी यावर्षी अशा बैठी मूर्त्या आणल्यात, मस्त वाटतात.
पाया पडवणे. मग तांदूळ फक्त टाकायचे, पाया कोण पडणार. घाल दुर्वा.
दुर्वा घाल,
हा धर तर हातात तर घे.
हातात घे, मम्मी उचलेल.
हे पकड, हे बघ मी देते. अगं एवढं नको, धर. पाया पडा, हात जोड.
सांभाळ कर मन. चला, हे सीता मामाचं नवीन घर. हे सगळे चिल्लर पिल्लर इकडे आहे काय? हॅलो, डान्स कर एक, डान्स कर. नाही <laughs>
ती रांगोळी पाय.
लाईट गेली होती ना रे, आताच आली काय?
काय
देव पण सिंहासनावरतीच आहे, मस्त एकदम.
इथं पण नाही का? नाही. ओय, नाही. चल चल.
ए राहते इथे नाही. चला आता जाऊया मारुतीच्या घरी. इकडे आता पाऊस गेल्यानंतर हे निलेशाच्या घराचं काम परत चालू होईल. आणि इकडे हे मारुतीचं घर, इकडे पण घराचं काम चालू आहे, पण घरभरणी झाले आहे कारण हॉलचं काम वगैरे केलं आहे आणि गणपती बाप्पांना बसवलं आहे.
काय ग?
काका नाव दे.
होय.
<laughs> उंदरावरती आहेत गणपती बाप्पा.
हे उंदीर मामा, उंदीर मामा
नाही उंदीर दिसले का आमने मोठे आहेत.
जरा पाया पड. नाही आता कंटाळली, पाऊस आला.
तर हे पण नवीन घर की रूम आहे, पाठी आपला किचनचा एरिया आणि शेवटचं इकडचं बाथरूम वगैरेचं काम इकडे बॅलन्स आहे. दोन्ही बाजूने एंट्री आहे ना इकडून, इकडून पण एंट्री आहे, त्या बाजून पण आहे.
हे बरं केलंय ना, हे कधीतरी पॅक पण करू शकतात, नाही तर नाही. इथे म्हटलं दरवाजा लावला तर लावला, नाही तर मग नाही लावला तरी चालेल.
हा हो.
इकडून पण एंट्री आहे नाही, इकडून पण येऊ शकतो. पाठचा परसावान काकड्या वगैरे लागलेत की नाही?
समोर खोप लाकडाची. पाऊस आलाय, हा बघा, पावसाला पण सुरुवात झाली आता हळूहळू. आज सकाळपासून थोडा कमी होता पण आता आलाय. हां, ए सावकाश रे, पडेल.
तो माझ्या दुधला
तर इकडे हां दुसरा दादा. तर आता शांताराम मामाच्या घरी आलोय, सुधीरच्या घरी.
तो
विकास, तू कधी आलाय? काय झाला?
हा,
मी पण आलोय शुक्रवारी.
तो तर इथंच आहे ना.
इथंच आता.
इकडंच आहेस?
मग दीदी बाबा, दीदी ए
आणि विला घेतो आपला. झोप आली आहे.
खाली
उंदीर मामा ना, मग तुझ्याकडे बघतोय उंदीर मामा.
पुढे
पाय पडूया.
ते मग तरी इथं शेंगदाणा होता.
ए पप्पा कुठे आहे?
मुंबईला गेला
बाबा गेला कामाला.
गेले कामाला गेले.
कामाला सांगतो.
कामाला गेला.
हे शांताराम मामाचं घर. इकडे गणपती बाप्पा असतात आणि पावसाळ्यामध्ये काही कार्यक्रम वगैरे असला की इकडे जेवण वगैरे वाढण्याचं काम चालू असतं. काय नाही काव भेटला? काय आहे? हां,
ही बघ अभ्यास करते बघ वही घेऊन.
चला मंडळी, मामाच्या वाडीमध्ये पाया पडून झालं आहे आणि आता तिकडे गेल्यापासून इकडे मित्रमंडळींना काय भेटताच आलं नाही. जरा असं थोडं वगैरे जाऊया, पोरं काय करतात बघूया. अरे नमस्कार.
काय नाही, मग काय म्हणतोय?
बस चाललंय. अरे दोघंच बसले हो, पोरं गेली कुठं? काय म्हणतो मग, तुम्ही नाही गेले हो? चला मंडळी, गणपती बाप्पांचं दर्शन झालेलं तेवढ्यात आपले हे सबस्क्रायबर खास मालगुंडवरून ना, रत्नागिरी मालगुंड, विनायक दादा आणि मुंबईला कल्याण.
कल्याण कल्याण. हां, प्रभाकर सीतो.
आपलं नाव? प्रभाकर सिताब. आणि आपण?
निलेश रेवाळे.
अच्छा, तर हे खास म्हणजे भेटायलाच आलेले मला वाटतं रत्नागिरीवरून खास.
हो.
आणि झालं असं, मी ॲक्च्युली जाणार होतो आता जंगलामध्ये, म्हणजे खाली ओढ्यावर जाणार होतो, तर लकीली बोलतात भेट व्हायची असेल तर होते. तशी भेट झाली, घराकडे वगैरे गेलेलो, गणपती बाप्पाचे पाय वगैरे पडून आता निघतायत. चला सावकाश जावा, या परत काहीतरी वेळ मिळेल तसा.
हो चला, नमस्कार. जरूर जरूर येऊ आम्ही, आलो की येऊच.
हां, होय होय होय
सांगून येऊ.
होय होय, सांगून या. आता काय नंबर आहे काय?
टाटा. येतेस?
हां अच्छा, हात मिळवायचा आहे. हां तू पण मिळव.
हा, मग मी येऊ ना हात. मी तुला हात दिला, तुला लगेच हे होतंय. टाटा, रडू नको.
चल बाय कर, bye.
Bye bye, see you. चला येऊ, तुम्हाला वेळ घेतला तर.
चला, होय होय, जावा सावकाश. होय होय, चला बाय.
चला
चला सावकाश जावा, भेटू. हां चला, तिला यायचं आहे.
टाटा ताई. येते का? येते. चल. अरे.
हां जाऊया जाऊया. हां संध्याकाळी येतात जाऊन.
येतो मी संध्याकाळी येतो, कपडे भरून ठेव.
हां
हा
चला चला हो चला मंडळी, दुकानाकडे आलेलो. तर आता ओढ्यावर जायचंच होतं, तेवढ्यात सबस्क्रायबर आले. त्याच्यानंतर आता परत आलेलो त्यांना सोडायला. तेवढ्यात इकडे नाना, पिकू आणि योगेश भेटलेत. हाय करा रे भावना.
हाय हॅलो.
हाय. बाकीचं पब्लिक गेलाय पुढे. तर ओढ्यावर जरा आज कसं पोहायला जरा निवांत. तर गणपतीमध्येच वेळ मिळतो आणि कुठल्या तरी शॉर्टकट वाटेने पिकू घेऊन चालला आहे, माहिती नाही आम्हाला आता.
लय चिकन आहे रे.
याचे झालं काय, वाटा सगळ्या गेल्यात, कोण येतच नाही आता. ओढ्यावर जाता जाता एक झिरपी आले. काय कोके जमवतोय पिकू? बऱ्याच दिवसांनी व्हिडिओमध्ये आहे. कोके पकड, ओढ्यावर भेटतील भरपूर. ॲक्च्युली जंगलात जायच्या वाटाच राहिल्या नाहीत. हे गवत आहे सगळं, गवतातून वाट काढत काढत जावं लागतंय. आता पोरं कशी रोज जातील तर मग वाटा आपोआप तयार होतील. चला ओढ्यावर आलेलं आहे, हे पहिल्यांदाच आलेले आहे. डुबवशावर आम्ही गेलेलं, डुबवशावरनं तुम्हाला बघितलेलं म्हणून खाली आहे. सिद्धू कुठं आहे? पाठी राहिले काय? फरसाणाची सोय आहे. आम्ही दोघं नाही, नानानी खाली आले ना, नानानी पिकू इथे खाली झिरपीला खाली आले, कर्दीच्या वज्रावर, कर्दीच्या वज्रावर आले खाली. हां ओय घसरगुंडी चालू आहे. बाय the way, हा रावणीचा कातळ गणेश चतुर्थीचं विसर्जन वगैरे इथे होतं. थोडा वेळ इथे पण वर गेलेलो डुबवशावर, पण हे पोरं वरून खाली आले तेवढ्यात.
मग इतक्या तोंडावरून
मस्त ना. ही बाकीचे गँग आता आले. सिद्धू सिद्धू वाटतं वरनंच आलाच वाटतं. मयूर नमस्कार नमस्कार.
काय रे बाहेर चलतो, काय बोलतोस?
बस बस,
आम्हाला वाटलं खाली येणार नाही. होय,
आम्ही आलेलं.
एकटा झालास.
एकटा
आम्ही सोडली की आम्हाला विचारलं आता सोडली का ती?
हा काय पोरं काय क्या?
हा काय म्हणतो?
मस्त आहे. असंच यायचं ना पाण्यात ना.
अरे पाणी थोडं कमी आहे रे आता, चेचालेलं बघ आता सुचलेलं बाहेर येते.
होय ना,
मस्त आहे रे.
मस्त आहे ना. थोडं पाणी अजून हवं होतं. फरसान बघितल्या बघितल्या भूक लागली.
एवढं क्लिअर दिसतंय ना फटाफट.
कांदा आहे का? कांदा कांदा आणलाय ना?
कांदा आहे आणा इथं. भेल बनवतो.
बेल बनव, बेल बनव.
हा ये ओ माहिती जा सांग रे.
टोमॅटो पण आहे, टोमॅटो पण आहे.
रोशन हा
तुम्ही जर लेट आला
तुम्ही अंडी घेऊन येणार होतात ना?
होय होय, जरा पर हो दे हो दे.
अंडेवाले
अरे टोमॅटो पण आहे, पण ते सुरी आहे काय?
कापाय
आहे आहे, कोयते आहे, मग काय टेन्शन नाही.
वाटे वाटले बेकार काहीतरी तरी वरती काय.
पर्सन होता मी बेचत पोरग्याला पण आणलं असतं.
भयंकर भयंकर.
हा ठेव, कोण नाही खाणार इथं ठेव.
टायगर आला.
इकडून मग काप, इकडून मग काप.
अरे त्याच्यात रे. अर्धा किलो घेतलं होतं पहिलं, मग नवरदेवाने स्पॉन्सर केली.
कोण देव आपलं
नवरदेव
अरे भावी नवर.
भावी नवरदेव
पाटील अजून सुरुवात फरसाणापासून
ते कुठं लक्षाकडे भेटत अक्काच्या अक्का.
हा अर्धा किलो होतं, ते बोलतात अर्धा किलो द्या रिटर्न, हा 1 किलो पाहिजे तर मग अर्धा किलो ते परत दिलेलं.
मेला खाली टाकलास, हे काय घरात बसलास काय?
होय होय,
थांब पडलं चार फुलदुना.
लोंडून आले माहिती ते लोंडा पान घ्यायचं ना खाली
काय बोलणार?
दबक पाडला नाही तो धुवून घेणार आहे ते पण.
ये ऐसा क्यों काट रहा है?
आले तुफान किती गाणं बोलणार रोशन.
शक्तिमान.
शक्तिमान काय
तो पण 4-5 उठक बैठक मारा, खाली होईल थोडस.
आधीच खाली झालंय, आधीच झालं खाली.
पण झालंय. ए आम्ही वरतीच खाणार होते हो, पण बोलले जरा खाली
वा हा
नशीब आहे
अरे
घेऊन जाणार.
तुमचं.
आमच्या नशिबात होतं.
मग म्हणून
वेदे किती वाजले?
तरी मला हे सगळे बोलवते काय रे इथं खाव.
जर हे आमच्या नशिबात नसता रे ना तर बाई ही गोष्ट सक्सेस झालीच नसती. त्यानं अर्धा कांदा खाली टाकला नाही,
गेला
होय ना, त्याला फाईन लागेल आता.
त्यापेक्षा टी शर्ट हातारला असं झालं असतं ना.
हा काम झालं असतं.
आता झालं कापून.
आता कापून झाल्यावर सांगतोय. माझा तू काय टी शर्ट मी लगेच उचलतो नाही.
हा बघ कंटाळा आला का काय तुला?
वाट बघताय रोशन.
बसलेच बघ कसे. पिकू काय रे?
शांत आहे. मी विचार करतोय मेले मला सोडून गेले खाली, अजून आलेत नाही.
असं हलवून नाही, हलवून बेंचो गाठी गाठी वर येतील आणि भुसा खाली राहील.
मला माहित नाही ना, मी आज तुला बोललो
होय होय, तसंच होणार आहे ते.
मेला हे दे त्याला.
घे घे, अरे बुवा येते ते घ्यायचं, या दोघांना त्या दोघांना का.
दोन हात केलेत. हे खाली सांडू नको, वेस्ट नको.
त्याच्या हातात बसेल तेवढंच देणार ना.
आता काय काय लोक छोट्या हाताला वैतागले
आता
एकाच हातात ते नंतर
असतील.
हे आता घ्यायचं कसं रे?
घेतो, बस बस घेतो नंतर.
छोटा देवान मला छोटा
तीन हात कर.
लागल तेवढं दे. हा बघ
अबो
मॅडम मग आम्हाला आयडिया नाही आली.
हे बघ सगळे उद्याच आले.
सगळे हुशार झाले लगेच रे.
बघ ना पदर पसरायला लागले लगेच. पदर म्हणजे ये
मॅडम आम्हाला मग तेवढं पण नाही आलं.
वटी भर, वटी वटी भर वटी भर झाली.
आणि
चला मंडळी, ओढ्यावर थोडाफार गेलेलो, फरसाण वगैरे खाल्लं, जास्त काय पोहत बसलेलं नाही कारण पोरं गेले होती ते निघत होती. मग आम्ही थोडा वेळ जस्ट पाण्यामध्ये थांबलो, आता निघालो आहे, आलो घरी. पाऊस आहे बारीक बारीक, जाऊया जरा फ्रेश वगैरे होऊया. ओढ्यावर वगैरे गेलं ना टाईम कधी जातो कळतच नाही. मला वाटतं आम्ही 1च्या आसपास गेलो, आता संध्याकाळचे 4:30 वाजलेत. पाऊस आला, पाऊस काय जात नाही, त्यामुळे ओढ्याला पण बऱ्यापैकी पाणी आहे. पाऊस येऊन जाऊन येऊन जाऊन येऊन जाऊन आहे. ॲक्च्युली बारीक बारीक पावसानं होतं काय, निघावं असं वाटत नाही बाहेर. रात्रीचा मुसळधार पडतो आणि दिवसाचा असा रिमझिम रिमझिम पडतच राहतो.
होतं ना? हो भीती वाटते, मेन चालायलाच भीती वाटते. हो होतं ना. चला दुपारचं जेवण पण राहिलं आहे बाकी. अवनी वाट बघत असेल, कारण मगाशी तिला यायचं होतं मग तिला घेऊन नाही गेलो. झाली ना झोपू? झोपू झाली ना? हां मग उठा आता. Good morning.